मधुर ऑप्टिशियन्स ऑप्टिशियन्स आमचा पत्ता मधुर अशोक नगर रोड सातपूर नाशिक आपण पाहता सार्थक न्यूज शिवसेनेचे अधिकृत उमेदवार देवा जाधव यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन प्रभाग क्रमांक दहा मधील शिवसेनेचे उमेदवार देवा जाधव यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शिवसेना नेते रवींद्र मिरलेकर यांच्या हस्ते संपन्न झाले सावरकर नगर येथील जामता राजा मैदानासमोर देवा जाधव यांनी प्रचार जनसंपर्क कार्यालय सुरू केले आहे देवा जाधव हे प्रभाग क्रमांक दहा मधून निवडणूक लढणार आहेत त्यांचा मोठा मित्र परिवार या प्रभागात आहे त्यामुळे देवा जाधव यांचा विजय होणार असल्याचे त्यांच्या मित्र परिवाराने सांगितले आहे या कार्यालय उद्घाटन प्रसंगी शिवसेना नेते रवींद्र मिरलेकर सातपूर विभाग प्रमुख वैभव ढिकले प्रभाग क्रमांक नऊ प्रभा चे उमेदवार साहेबराव जाधव प्रभाग क्रमांक सव्वीस चे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार अशोक पारके उपस्थित होते यावेळी शिवसेना पदाधिकारी किशोर निकम जी एस सावळे मयूर जुन्नरे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उमेदवारांना निवडून द्यायचं हे कोण सामील असत माय भगिनी तुमचा आवाज नसेल तर आमच्या पाठीत कोण आहे माय भलानी आहे असं आम्हाला वाटलं पाहिजे बरा कोण सुख दुःखात तुमचा सामील असतो शिवसैनिक असतो की नाही कुठलीही नैसर्गिक आपत्ती आहे कुठलेही दुर्दैवाने काय झालं असेल अपघात झाला असेल रक्तदान पाहिजे असेल वगैरे कोण पुढे असतो मग या शिवसैनिकाला कधीतरी मोठा करून द्यायला पाहिजे की नाही मी आज निष्ठावंतासाठी या ठिकाणी आलेला जे निष्ठावंत शिवसैनिक आहे उमेदवारी घेत दुसऱ्या पक्षाची घेता आणि तिसऱ्याच पक्षाचा एबी फॉर्म जोडून तिसऱ्या पक्षाचा उमेदवार म्हणून निवडून येतात आणि अशी परिस्थिती निर्माण झाली असताना सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी पाहायचं आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी पाहायचं हा एक प्रश्न निर्माण झाले तर निवडणूक अतिशय महत्वाची आहे मुख्यमंत्री येतील उपमुख्यमंत्री येतील मुख्यमंत्री येतील उपमुख्यमंत्री येतील तुम्हाला देशाची राज्याची भागाची निवडणूक जे आहे हे महानगरपालिकेचे स्थानिक स्वराज्य संस्थेचे आहे त्यामुळे ह्याला इथं महत्व कशाला आहे इथं महत्व तुमच्या जवळ उभा राहणारा माणूस पाहिजे तुम्ही हात मारल्या तुमच्या प्रभागातील तुमच्या गैरातील कचरा उचलला नाही गेला लाईट लागलं हो नाही पाणी आलं नाही तर तुम्ही कुणाला हात मारायचे तर संस्थापित लोकांना हात मारून चालत नाही ते म्हणून उचलतील का याची शास्वती नाही गरीबिन दरम्यान मतदान कोणाला करायला पाहिजे जे आपण हात पारल्यावर आपण त्यांच्यापर्यंत जायच्याऐवजी आपल्यापर्यंत जे लोक आहेत त्यांना आपण मतदान केलं पाहिजे या निवडणुकीचा मुख्य भाग आहे मी एक शिक्षक शिवसैनिक आहे शिवसैनिकाला फक्त पक्षाचा आदेशावर चालतो आतापर्यंत आपल्या भागामध्ये वेळवेळीचे जे प्रश्न उद्भवले नाशिक समोर आपल्या आपलं सातपूरचं जे कार्यालय असेल त्या ठिकाणी खूप पाणी साचायचं कायम बंद व्हायचा त्यासाठी आम्ही फडणवीस वर्गा पार्क नावाचं आंदोलन केलं प्रशासनाला जाग आली आणि तो प्रश्न कायमचा सुटला आज नाशिक महानगर आपल्या विखर्ज कार्यालयासमोर पाणी साचत नाही तर शिवसेनेच्या सर्व शिवसैनिकांचं आंदोलनाचं यश या ठिकाणी सातपूरमध्ये आहे सातपूरमधील सर्व लोकांना या गोष्टी माहिती आहे की आम्ही वेळोवेळी आपला अशोकनगरचा बारदन फाटा ते अमृत गार्डन हा रस्ता प्रचंड त्या ठिकाणी अपघात व्हायचे कंटेनर मुळे असतील आणि मुळे असतील काही लोकांचे बळी गेले काही लोकांचे हातपाय तुटले आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलं रस्ता रोको केला त्या ठिकाणी रस्ता रुंदीकरणाची मागणी केली आज तो रस्ता होतोय याचं श्रेय सर्व शिवसैनिकांना आणि या विभागातील शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना आहे वेळोवेळी आंदोलनाच्या माध्यमातून नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही सर्व उमेदवार असतील शिवसेनेचे शिवसैनिक आहे हे सर्व शिवसैनिकांच्या आग्रह खातं आज आमचे मार्गदर्शक आणि वेळोवेळी गेल्या वीस वर्षापासून ज्यांचा आमच्या डोक्यावर आशीर्वाद आहे आणि वेळोवेळी आम्हाला निवडणुकांच्या संदर्भात असेल पक्षाच्या कार्यात असेल सर्व मार्गदर्शन करणारे आमचे रवींद्रजी निर्लेकर साहेब उत्तर महाराष्ट्र समन्वयक प्रमुख आणि तसेच शिर्डीचे साईबाबा संस्थाचे माजी उपाध्यक्ष होते ते आज या ठिकाणी आले मी आपल्या सर्व शिवसैनिकांच्या वतीने सातपूर विभागाच्या वतीने प्रभाग क्रमांक दहाच्या वतीने त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो उपस्थित शिवसेनेचे प्रभाग क्रमांक सव्वीसचे चे उमेदवार अशोक भाऊ पारखे तसेच साहेबराव जाधव प्रभाग क्रमांक नऊचे चे उमेदवार तसेच आमच्या वहिनी डॉक्टर उषाली सोनवणे ज्या प्रभाग क्रमांक दहा मध्ये उमेदवारी करत आहे त्यांचाही या ठिकाणी मी आपल्या शिवसैनिकांच्या या विभागाच्या वतीने सर्वांचं स्वागत करतो आणि त्यांना सर्वांनाच पुढील वाटचाली शुभेच्छा देतो तसेच आमचे मार्गदर्शक या ठिकाणी किशोर भाऊ निकम असतील जी एस नाना साळवे असतील ज्यांनी या ओबीसी गटामध्ये प्रभाग क्रमांक दहामध्ये उमेदवारी मागितली हर्षल भाऊ वायल यांनी ओबीसीत उमेदवारी मागितली आणि माझ्यासाठी त्यांनी माघार घेतली मी त्यांचीही इथं मनापासून आदेश आभार व्यक्त करतो तसेच मयूरजी जुन्नरे आहे आमचे विद्यार्थी सेनेचे आमचे जिल्हा प्रमुख भाऊ जाधव यांचंही मी इथं आभार व्यक्त करतो त्यांचं स्वागत करतो विक्रमभाऊ खरोटे असतील अमोल भाऊ असतील सर्व या ठिकाणी उपस्थित मंगेश भाऊ पवार आहे आमचं आता प्रत्येकाचं नाव इथं घेण्यासाठी वेळ आपल्याकडे तेवढं नाही आम्ही बाळा आवाळे अंकित पारखे हे सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचा या ठिकाणी निष्ठेच्या सर्व निष्ठावंत शिवसैनिकांचा भगवा इथं फडकल्याशिवाय राहणार नाही असं शंभर टक्के मला विश्वास या प्रचाराच्या निमित्ताने वाटतोय मी आदरणीय साहेबांना विनंती करतो की आम्ही सर्व शिवसैनिकांच्या वतीने तुम्हाला एक ग्वाही देतो की आपल्या या सातपूर विभागामध्ये पाच प्रभाग आहे आणि मशालीचे जे जे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत त्या मशालीच्या उमेदवारांना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे इंजिन या निशाने उभे असलेल्या उमेदवारांना आम्ही सर्व शिवसैनिक सर्वांच्या विजयासाठी आठवणात रात्रंदिवस इथून पुढचे आठ दिवस प्रयत्न करणार आहे या निमित्ताने मी माहिती देतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र या चॅनलला आपण शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद